नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्तपैकी चैत्र विशेष असं आंबेडाळ म्हणजेच कैरीची डाळ आणि कैरीचे पन्हे. उन्हाळ्यात अगदी थंड असे छान कैरीचे पन्हे मस्त लागते. त्याकरता मी हे तीन कैऱ्या घेतल्या आहेत. त्या आता कुकरमध्ये उकडायच्या आहेत आपल्याला. त्यात पाणी घातलं आहे. कुकर गॅसवर ठेवून सात शिट्ट्या करायच्या आहेत. सात शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करायचा आणि कुकर थंड झाल्यावर कैऱ्या काढून घ्यायच्या ताटात. नंतर त्याची सगळी सालं काढून घ्यायची आणि चमच्याने असा गर काढून घ्यायचा कैरीचा सगळा. छान उकडल्या गेल्यामुळे कैरीचा गर पूर्ण असा निघतो आणि कैरी अशी पांढरी स्वच्छ छान होते. बघा, पूर्ण कैरीचा गर निघून जातो. आता हा आपण गर एका पातेलीत काढून घेऊया. त्यात साखर घालू, मीठ आणि वेलची पूड असं घालून हलवून घेऊया छान. एकसारखं हलवून घेतल्यावर ते आपण ग्राइंडरने क्रश करून घेऊया, म्हणजे एकसारखं आपल्याला कैरीचं पन्हं करता येईल. हे आपलं तयार झालं आहे. आता ग्लासमध्ये आपण एक डाव कैरीचं पन्हं आणि वरतून एक थंडगार पाणी घालायचं, म्हणजे आपलं हे कैरीचं पन्हं तयार झालं आहे. त्यात आता आपण वेलची, साखर, मीठ सगळं घातल्यामुळे परत काहीही घालायची गरज नाही. फक्त हलवून कैरीचं पन्हं आपलं हे तयार होतं. छान थंडगार कैरीचं पन्हं हे तयार आहे. आता आपण करूया आंबेडाळ मस्तपैकी. त्याकरता लागणारे मी चना डाळ ही तीन तास भिजत घातली आहे. ती भिजल्यानंतर मिक्सरमधनं आपल्याला वाटून घ्यायची आहे. जराशी जाडसरच वाटायची आहे. बघा, ही डाळ मी आता मिक्सरमध्ये टाकली, त्यात मिरच्या घातल्या, थोडंसं जिरं, आल्याचे तुकडे थोडेसे आणि थोडंसं मीठ आत्ता घालायचं आहे, नंतर परत आपल्याला घालायचं आहे मीठ. ही डाळ मी वाटून घेतली आहे जाडसर, ती एका वाडग्यात काढून घेतली आहे. नंतर त्यात आता क एक कैरी मी किसून घेतली आहे. ती किसलेली कैरी पूर्ण मी त्या डाळीमध्ये घातली आहे. वरतून कोथिंबीर घातली. नंतर आता तेलाची फोडणी करायची आपल्याला. हे कडल्यामध्ये तेल घेतले, तेल चांगलं गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची, त्यात हिंग घालायचा आणि हळद घालायची. अशी मस्त खमंग फोडणी आपल्याला त्या डाळीवर घालायची आणि मस्त बघा छान दिसते की नाही डाळ. आता छान मीठ घालूया. मीठ आधी मी कमी घातलं होतं ना, म्हणून आता परत मी मीठ घातलं आहे आणि साखर घातली थोडी. आंबट गोड अशी कैरीची डाळ ही छान तयार झाली आहे. बघा, अशी चांगली हलवून घ्यायची एकसारखी आणि ही आपली डाळ तयार आहे. मस्त चैत्र विशेष चैत्र महिन्यात छान कैरीची डाळ आणि पन्हं हे खाऊन तृप्त व्हा. बघा करून आवडते का तुम्हाला. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.